आई ऐक ना, आज डब्याला काय?
बोल की. आज मस्त तुझ्या आवडीचा बेत आहे. बरं, हा आवाज मंथनचाच आहे. तो छोटूसा आता एवढा झालाय, माझ्या डोक्यावर गेलाय. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe foodieमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तुमची पण मुलं तुम्हाला हाच प्रश्न विचारतात का? चला, तुमच्या या प्रश्नाचं उत्तर घेऊन आज मी मस्त दोन चमचमीत पदार्थ करणार आहेत शॉर्ट ब्रेकसाठी आणि लॉंग ब्रेकसाठी. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? Madhura's recipe club dot com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. चला, आता आहे ना सगळ्यात आधी भाजीचं स्टफिंग करूयात. तर इथे उकडलेला बटाटा किसून घेतलाय, यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, जिरपूड, चवीपुरतं मीठ, लिंबाचा रस, छान अशी चटपटीत चव यावी यासाठी खूप सारी कोथिंबीर आणि हे छानपैकी मिसळूया. आता या स्टफिंगमध्ये तुम्ही आवडेल ते तुमच्या आवडीचे मसाले घालू शकता. चला, आणि हे सारण आहे तयार. हे सारण एक दिवस आधी रात्री तयार करून फ्रीजमध्ये भरून ठेवलं तरी काहीच हरकत नाही. आता कणिक घ्यायची, जी आपण नेहमी चपातीसाठी करतो ती कणिक, आणि जरा मोठी घ्यायची आकाराने. आता हा उंडा सुक्या पिठात घालून याची चपाती लाटून घ्यायची. अगदी मस्त रेसिपी. मुळात काय ना, मुलांना आहे ना ते डब्यामध्ये तुकडा मोडायचा पण कंटाळा येतो. इतके पण आळशी मुलं असतात, म्हणजे खाण्यामध्ये लक्ष नसतात आळशी म्हणण्यापेक्षा सगळं लक्ष त्यांचं खेळात असतं. तर हे असं बाईट साईज तयार होतं आणि मुलं अगदी आवडीने खातात. चला, पोळी लाटून झाली की हे जे सारण आपण तयार केलंय हे सारण घालायचं आणि या पोळीवर व्यवस्थित पसरवून घ्यायचं. बटर कसं स्प्रेड करतो आपण अगदी तसं. आणि हे पसरवून झालं ना की छान असं प्रेस करायचं, म्हणजे ते पोळीला छान चिकटून राहील, सुटणार नाही. चला, आता ही पोळी याचा रोल तयार करायचा. छान असं एकसारखं रोल करून घ्यायचं, गुंडाळी करून घ्यायची. आणि हे झालं ना की आपण हे कट करून घेणार हे आणि हे हलकंसं प्रेस करायचं. सगळे असे कट करून घेऊया. थोडंसं सुकं पीठ लावायचं म्हणजे ही भाजी करपत नाही. आणि हे प्रेस करायचं. पुन्हा थोडं सुकं पीठ घेऊन हलकंसं प्रेस करून घ्यायचं. चला, आता हे छान तयार आहे. तवा गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल घातलंय, फक्त हे शालो फ्राय करायचं आपल्याला.
मोठा तवा घालून त्यात पण भरपूर होतात हे, पण इंडक्शनचा जीव माझ्या पिल्लूचाच आहे म्हणून तितकंच घालते. खालची बाजू खमंग भाजून झाली आणि काय सुवास दरवळतोय बाबा, क्या बात. आता वरच्या बाजूला पण थोडं थोडं तेल घालूया, अगदी थेंबभर, आणि हे उलटवून वा बघा काय सुरेख रंग आलाय. वा वा वा, मस्त दिसतंय हे सगळं, काय कमाल दिसतंय हे सगळं. वा. चला दुसरी बाजू देखील अशीच मस्त खमंग खरपूस भाजून घेऊया. काय सुंदर दिसतं आहे, छान खुसखुशीत होतं आणि मुख्य म्हणजे डब्यात खाण्यासाठी परफेक्ट आहे. आता कुठलाही पदार्थ डब्यात देताना गरम गरम नाही भरायचा, हा असाच रूम टेम्परेचरवर थंड करून घेऊया. तर एक एक काढायचं आणि जाळीवर, म्हणजे मग ते झटपट होणारा चीज कॉर्न टोस्ट करूया. तर तेल तापवलंय, अगदी थोडासा कांदा, अर्धा कांदा पण पुरेसा होतो. हलकासा परतायचा एखाद मिनिटभर. कांदा नाही घातला काही हरकत नाही. आता छान परतून झालाय. यामध्ये मका घालूया, त्याचसोबत एक टोमॅटो घेतलाय, टोमॅटोच्या बिया आणि गर आहे तो काढलाय. थोडासा लसूण पण घालूया आणि हे दोन ते तीन मिनिट फक्त परतून घेऊया. चला हा मसाला छान परतत आला. आता यामध्ये हे पिझ्झा हब आहे किंवा पिझ्झा सीझनिंग, मिरपूड, चिली फ्लेक्स, कोथिंबीर. आणि गॅस बंद करायचा आणि हे फक्त मिसळून घ्यायचं. वा, भाजी तयार आहे. भाजी तयार करत असताना त्यामध्ये मीठ नाही घातलेलं, कारण बटर आहे त्याच्यात मीठ आहे, चीज आहे त्याच्यात मीठ आहे. तुम्हाला लागलं तर चिमूटभर मीठ घाला, पण मी शक्यतो नाही घालत. आता टोस्ट तयार करूया. तर ब्रेड घ्यायचं, थोडंसं बटर लावायचं आणि ही ब्रेड लावलेली बाजू तव्यावर. आणखी एक ब्रेडची स्लाइस घेऊया, हे देखील भाजायला ठेवूया. चला आता गॅस बंद करते आणि ही वरची बाजू आहे यावर देखील हलकंसं बटर लावते. गॅस बंद करून करा ही प्रोसेस, याचं कारण पुढे पुढे सांगते. हे उलटूया. वा वा वा, बघा काय सुंदर टोस्ट झालंय. आता यावर घालूयात चीज.
हे मी मोझरेला चीज घेतलं, प्रोसेस चीज. चीज स्लाइस जरी घेतले ना तरी हे इतकंच छान लागतं. आणि यावर ही जी भाजी आपण तयार केली तर हे दिसायला खूप छान दिसतं. चीजमुळे भाजी पण चिकटून बसते, सुटत नाही आणि दिसतंही छान. थोडंसं चीज यावर देखील आपण ठेवूयात. आणि आता गॅस सुरू करायचा. सो ते आहे ना चीज आपलं मेल्ट व्हावं यासाठी गॅस बंद केला, नाहीतर काय होईल, टोस्ट गरम होत राहील खाल्लं आणि चीज तर मेल्ट होणारच नाही. आता गॅस पुन्हा सुरू केला, एक तीन ते चार मिनिटात हा मस्त टोस्ट होतो. चला आता बरोबर चार मिनिटं झालेत, बघूयात कसं झालंय ते. अगदी मंद आचेवर भाजायचं बरं का, हे खूप मोठी आच नाही ठेवायची. चला टोस्ट दाखवते खालनं. सुंदर रंग आलाय, खरपूस एकदम. आणि हे काढूयात. आणि असं गरम गरम कधीच डब्यात नाही भरायचं, जाळीवर ठेवायचं म्हणजे ते थंड होतं. वाह क्या बात आहे. आणि आता याच प्रकारे तुम्हाला जितके हवे तितके तुम्ही चीज कॉर्न टोस्ट तयार करू शकता. आहे की नाही? म्हणजे तुम्ही एक दिवस आधी रात्री ही भाजी तयार करू शकता, बटाट्याची भाजी एक दिवस आधी रात्री तयार करू शकता आणि सकाळी फक्त तुम्हाला ते लावून अवन असेल तर एकशे ऐंशी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर एक सात आठ मिनिटात तो टोस्ट होतं. तव्यात करायचं असेल तरी सात आठ मिनिटच लागतात. रेसिपीज आवडल्या तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.